तर सूरज कॅप्टन झाल्यानंतर पॅडीदादा त्याला काही सल्ले देताना दिसत आहेत. तर ते म्हणत असतात की आयुष्यात लक्षात ठेव, याच्या पुढे पण आपल्याला काही लोक चुकीच्या पद्धतीनं बोलतात, काय करतात, त्यांच्याकडे लक्ष नाही द्यायचं. आपण प्रामाणिकपणे काम करायचं आणि काम केल्यानंतर त्याचं फळ आपल्याला असं भेटतं चांगल्या पद्धतीनं. सूरज नंतर म्हणतो की लय भारी भेटतं. आणि त्यानंतर मग पाडेदादा म्हणतात की त्याने तुला बाहेर काढलं होतं. त्यानंतर सूरज म्हणतो की पण संधी दिली ना देवाने. त्यानंतर मग पॅडीदादा म्हणतात की तेच म्हणतोय मी तुला, आता हे माणसं जास्त काळ एकत्र राहू शकत नाहीत, त्यांना स्वतःचे युग असतात, एकमेकांवर कुरगुडे करायचे असतात, अशी लोकं जास्त काळ टिकत नाहीत. त्यानंतर तेवढ्यात तिथे अभिजित येऊन बसतो आणि त्यानंतर मग सूरज म्हणतो की त्यांची तोंडं बघितली का केवढी झाली होती ती. मग अभिजित आणि पॅडीदादा म्हणतात की हो बरोबर आहे, ते त्यांचे चेहरे पडले होते. त्यानंतर मग अभिजित म्हणतो की त्याला असंच चांगलं राहा, चांगलं खेळ. त्यानंतर सूरज म्हणतो की तुमचा सपोर्ट असल्यावर मी असंच चांगल्या पद्धतीनं वागेन, असंच चांगलं खेळेन. त्यानंतर पॅडीदादा म्हणतात की तू कॅप्टन झाला आहे तर मला असं वाटतं की मीच कॅप्टन झालो की काय. मग सूरज म्हणतो वाटणारच की. आणि दादा तुम्हाला माहिती आहे का, मी तिकडं बघितलेलं, त्या रूममध्ये बघितलं त्यावेळेस मला असा भास झाला होता की मी तिथं झोपलो आहे आणि मीच कॅप्टन झालो आहे आणि तसंच झालं. मग ते तिघेही हसतात आणि त्यानंतर सूरज पाया पडतो आणि म्हणतो की इच्छा पुरी केली माझी गणपती बाप्पांनी. तर तुम्हाला काय वाटतं, सूरज कॅप्टन झाला तर सांगा.